आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. अंबरनाथच्या काँग्रेसमध्ये इतर पक्षांप्रमाणे दोन गट नसून काँग्रेस एक संघ आहे असं म्हणत काँग्रेस शहराध्यक्ष प्रदीप पाटील यांनी गटबाजीच्या चर्चांना पूर्णविराम दिलाय. प्रदीप पाटील यांची काही दिवसांपूर्वीच काँग्रेस शहराध्यक्षपदी नियुक्ती झाल्यानंतर काही काँग्रेस कार्यकर्त्यांनीही नियुक्ती मान्य नसल्याच्या पोस्ट सोशल मीडियावर केल्या होत्या. त्यामुळे काँग्रेसमध्ये दोन गट झाल्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. याच चर्चांना प्रदीप पाटील यांनी पूर्णविराम दिला असून काँग्रेस एक संघ असल्याचं सांगितलं आहे.
असं कुठे आमच्यामध्ये अजून दोन गट नाही आहेत आणि दोन गट म्हणून चालणारही नाही आहे. कोणी वाक्यता केली असेल तर ते त्यांचा वैयक्तिक असेल. आपल्याला इथे पाहत असेल, इथे कुठेच दोन गटात कोण नाही आहे.
गट नाही.
आमच्यामध्ये कधीच गट नाहीये. त्यांचं काय वैयक्तिक असेल त्यांच्या मनामध्ये तर आम्ही त्याला कोणी जुमानत नाही. ते काँग्रेस फक्त इथे एकच चालते. याच्यापूर्वी कोणी असले वाद असतील ते आपसात असतील. दोन गट म्हणून कधीच आम्ही करत नाही इतर पक्षांप्रमाणे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.